अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज प्रत्येकाने आपण लक्ष्मीपूजन आहे ते आपण घरच्या घरी कसं करावं, दुकानामध्ये असेल किंवा आपलं ऑफिस असेल, ब्युटी पार्लर असेल, आपलं कोणतंही आपण जिथून पैसा कमवतो ते स्थान, त्या ठिकाणी पण लक्ष्मीपूजन करावं आणि आपल्या घरी पण लक्ष्मीपूजन करावं. खूप जण काय म्हणतात, मग आमचा बिझनेस आहे, कारखाना आहे, घर आहे, ब्युटी पार्लर आहे, मसाज सेंटर आहे, काही असेल, कन्सर्न असेल, कोणतं कोणतं ऑफिस असेल, साड्याचा व्यवसाय असेल, घरगुती असेल, काही असेल, त्या ठिकाणी आपण लक्ष्मीपूजन घरच्या घरी प्रत्येकाने करावं. ऑफिसमध्ये जरी तुम्ही लक्ष्मीपूजन केलं तरी पण घरी पूजन करायचं लक्ष्मीपूजन, आणि घरी जरी लक्ष्मीपूजन केलं असेल तर ऑफिसमध्ये पण करायचं. घरच्या घरी करावं, ब्राह्मणाच्या हातून लक्ष्मीपूजन करावं. नाही भेटले ब्राह्मण तर आपण या पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये 15 मिनिटांमध्ये लक्ष्मीपूजन करू शकता. साधं आणि सोपं, काही आवश्यकता नाही, लक्ष्मीपूजन 15 मिनिटांमध्ये करू शकता. त्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागेल मी स्क्रीनवर टाकेल. आपल्याला साहित्य जे लागेल, चौरंग, पाट, 2 कलश, 2 तामन, पळी, पंचपात्री, तेलवाते समई, तुपासह निरंजन, घंटा, शंख, तीर्थासाठी नैवेद्यासाठी भांडे, उदबत्ती घर, परत लक्ष्मीचा देवीचा टाक पण ठेवू शकता. परत साखर, गुळ, खोबरं, फुलांचा हार, पंचामृत, 5 फळं असेल, साखर, दूध, 2 नारळ, 20 सुपाऱ्या असेल, 5 फळं, बत्तासे, पेढे, विड्याचे 10 पानं, आंब्याचे 2 डाळे, कुंकू, अक्षदा, कापसाचे वस्त्र, साडी, खण. या पद्धतीने आपले जे सेवा आहे ते असो. आपण लक्ष्मीपूजन आहे ते घरामध्ये असेल, दुकानात एकच असतं, पूजामध्ये काही फरक नाही. आता घरातल्या हिशोबाची वही, लक्ष्मीपूजनामध्ये आपण काय ठेवणार आहे समोर, घरातील हिशोबाची वही, लेखन साहित्य ठेवू शकता. दुकानामध्ये आपण जमा खर्चाची वही असेल, लेखणी वही असेल, तिजोरी असेल, याच्यामध्ये विशिष्ट मंत्र म्हणून पूजा करावी. आणि लक्ष्मीपूजन हे शास्त्रोक्त आणि आपण पुन्हा मंत्राने आपण करू शकता. आपण जे लक्ष्मीपूजन जे करणार आहे, सगळ्यात पहिले आपण गणपतीचं पूजन करणार आहे, लक्ष्मीचं असेल, सरस्वती असेल, आपली कुलदेवतेचा टाक असेल, त्यांच्याप्रमाणे आपण सेवा करू शकतो. आणि स्वस्तिक काढायचं प्रत्येकाने. आपण जे लक्ष्मीसाठी वही घेणार आहे त्याच्यावर स्वस्तिक काढायचं, शुभ लाभ असेल लिहायचं, स्वस्तिक काढायचं. सगळी जी सेवा आहे ती आपल्या जवळ ठेवायची, पाणी असेल ते जवळ ठेवायचं. आणि आपण हे केल्यानंतर सगळ्यात पहिले जे चौरंग आहे, चौरंगावर आपण रांगोळी काढायची. चौरंगाला रेशमी रुमाल बांधायचा, मुठभर तांदूळ ठेवायचे, मंडळ करायचं, गणपतीचं प्रतीक म्हणून एक सुपारी ठेवा आणि नंतर नवग्रहाचं प्रतीक म्हणून नऊ सुपाऱ्या मांडायच्या. 2 सुपाऱ्या, दुर्वा, तुळशीपत्र 2 याप्रमाणे मांडायचं. आपल्या घरामध्ये गोमित्र शिंपडायचं सगळ्यात पहिले, कुंकू गोमित्र टाकायचं आणि कुंकू आणि स्वस्तिक करायचं तामणामध्ये.
स्वस्तिक काढून आपण एक सुपारी ठेवायची आणि आता सगळ्यात पहिले पूजेचं विधान. या पद्धतीने आपण एक 15 मिनिटांमध्ये पूजा करू शकता, साधी सोपी. घरामध्ये गोमूत्र ठेवा. जेव्हा लक्ष्मीची आपण पूजा करणार आहोत तर घरामध्ये शांतता पाहिजे. टीव्ही, मोबाईल हे सगळे स्विच ऑफ, सायलेंट ठेवा. घरामध्ये गोमूत्र शिंपडा. आपल्या देवारा असेल तिथं पण तुपाचा तेलाचा दिवा लावायचा. घरामध्ये गोमूत्र शिंपडून सगळ्यांना बसायचं. आता पूजा करताना सगळ्यात पहिले मी पूजा सांगतो आपल्याला. सगळ्यात पहिले हातामध्ये जे पूजा करणार आहे त्यांनी पूजेला बसावं, हातामध्ये पाणी घ्यायचं, 3 वेळा पाणी प्यायचं. असं म्हणायचं, ओम केशवाय नमः. मी जे मंत्र म्हणेन माझ्या मागं म्हणायचं, ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, असं म्हणून पाणी प्यायचं. आणि एक वेळा पाणी हातामध्ये घ्यायचं आणि म्हणायचं ओम गोविंदाय नमः, असं म्हणून पाणी खाली सोडून द्यायचं. आता हात जोडून बसायचं, म्हणायचं ओम वैष्णवे नमः, ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नरसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरे नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मा देवताय नमः. हात जोडून बसायचं. आता संकल्प घ्यायचा. संकल्प महत्वाचा असतो. हातामध्ये पाणी घ्यायचं, गंधाक्षता फुल घ्या. आता माझ्या मागं म्हणायचं, मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य वृद्धार्थम शांतार्थम पुष्टार्थम. आपलं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं आणि आपलं तिथी वार नक्षत्र घ्यायचं. त्या दिवशी लक्ष्मीपूजन आहे आपलं, सोमवारी आहे लक्ष्मीपूजन. आपलं तिथी वार नक्षत्र म्हणायचं. यथा ज्ञानेन यथा मिलितोपचारे पंचोपचार संकल्प म्हणून आता काय करायचं, आता मग नंतर म्हणायचं आद्य अश्विन कृष्ण चतुर्थी प्रतिवार्षिक विहित महालक्ष्मी प्रीत्यर्थे व्यापारे लाभार्थ गणपती महालक्ष्मी सरस्वती श्री विष्णू नवग्रह कुबेर पूजन अहम करिष्ये. पाणी सोडून द्यायचं. संकल्पच महत्वाचा असतो. आता सगळ्यात पहिले आपल्याकडे गणपतीचं मूर्ती असेल तर गणपतीच्या मूर्तीला धुवायचं, गणपतीच्या मूर्तीला पाणी टाकायचं, स्वच्छ पाणीने धुवून घ्यायची आणि गणपतीला गंधाक्षत फुल व्हायचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न करुण देव सर्व कार्येषु सर्वदा. गंधाक्षरा गणपतीला काय करायचं, गंधाक्षता फुल व्हायचं.
त्यांना दुर्वा व्हायच्या, निरंजन उदबत्ती ओवायची, नैवेद्यासाठी गुळ खोबरं दाखवायचं, बत्ताशे व्हायचे आणि गणपतीला नमस्कार करायचा. तर आपण चौरंगावर ज्या 9 सुपाऱ्या मांडलेल्या आहेत त्या 9 सुपाऱ्याला काय करायचं, गंधाक्षता फुल व्हायचं आणि नऊ सुपाऱ्याला काय म्हणायचं, गंधाक्षता फुल आता म्हणायचं ओम सूर्याय नमः, ओम चंद्रमाय नमः, ओम भौमाय नमः, ओम बुधाय नमः, ओम गुरे नमः, ओम शुक्रे नमः, ओम शनीश्वराय नमः, ओम राहवे नमः, ओम केतवे नमः. नमस्कार करायचा. आता विष्णूंची पूजा, सगळ्यात पहिले लक्ष्मींची पूजा नसते, पहिले विष्णू. नवरा बायकोमध्ये पहिले माणसाची पूजा करत असतात. तर विष्णूंची पूजा काय करायची, त्यांना गंधाक्षता फुल व्हायचं सुपारी म्हणून, आणि त्यांना विष्णूंना काय करायचं, गंधाक्षता फुल व्हायचं आणि ध्यान करायचं. मग आता विष्णूंची पूजा करताना काय करायचं, सुपारीला ज्या सुपाऱ्या मांडल्या त्याला गंधाक्षता फुल व्हायचं, ओम नारायण विष्णू भजनम असं म्हणायचं आणि नंतर सरस्वती पूजा करायची. सरस्वती देवी एक वही ठेवायची, आपण जी वही आणणार आहोत लक्ष्मी पूजनाच्या दिवशी एक वही आणायची, त्याला गंधाक्षता फुल व्हायचं आणि सरस्वतीची पूजा करायची. नमस्ते शारदे देवी काश्मीर पुरवासिनी तो महाप्रत्यार्थम विद्यादानम देहम. सरस्वती पूजेला काय करायचं, त्याच्यामध्ये तुमचं नाव लिहायचं, गंधाक्षता फुल व्हायचं. नंतर कलशाची पूजा, कलश कलश आहे ना, कलशाला गंधाक्षता फुल व्हायचं, कलशाला स्वस्तिक काढायचं, गंधाक्षता फुल व्हायचं, तुळशीपत्र व्हायचं, नमस्कार करायचा, पाणी भरून त्याच्यावर हात ठेवून म्हणायचं वरुणाय नमः, कलश देवताय नमः, हात ठेवायचा. आणि कलशाची पूजा झाल्यानंतर शंख पूजा. शंखाला काय करायचं, शंखाला धुवून घ्यायचं छानपैकी, शंखावर गंधाक्षता फुल व्हायचं, ओम पाच जनाय विद्महे पवनाय धीमहे तंत्र शंख प्रचोदयात. शंखाला गंधाक्षता फुल व्हायचं. घंटा, घंटा पूजा करायची. घंटाला काय करायचं, घंटाला गंधाक्षता फुल व्हायचं, घंटी वाजवायची. अगणमार्तु देवाना गमातु रक्षणा कुवार घंटा नत्र देवता नमस्कार. ओम घंटा देवताय नमः, गंधाक्षता फुलम समर्पयामी. आता दीप, आपण जो दिवा लावलेला आहे, दिवा तुपाचा दिवा, तुपाचा दिवा असेल, तेलाचा दिवा असेल, त्याला गंधाक्षता फुल व्हायचं. ओम दीपदेवताय नमः, सकल पूजार्थे गंधाक्षता दीपम समर्पयामी. आता प्रार्थना करायची. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आता लक्ष्मी देवीला आव्हान करायचं. आता आपल्याकडे लक्ष्मीची मूर्ती असेल चांदीची ती घ्या किंवा देवीचा टाक घ्या. देवीचा टाक पण लक्ष्मीच आपल्यासाठी. आव्हान करायचं, ओम श्री लक्ष्मी समगजम पद्मनाभम पद्महात्यम पंचोपचार पूजेत तत्व देवी संभूता. देवीला गंधाक्षता फुल व्हायचं. आपण जिथं स्थापना करणार आहे मध्यभागी तिथं लक्ष्मीची देवीचं ठेवायचं कमलाचे फुलं. देवीला काय करायचं, श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून घ्यायचं. तुम्ही जर देवीचा टाक ठेवत असाल त्याच्यावर श्री सुक्त म्हणा.
देवीची मूर्ती असेल त्याच्यावर श्रीसुक्त पुरुषसुक्त स्वतः म्हणायचं. दूध पाणी पंचामृतनी अभिषेक करायचा. अभिषेक झाल्यानंतर देवीला काय करायचं, देवी जिथं आपण लक्ष्मी पूजन करणार आहे तिथं देवी ठेवून द्यायची. देवीला वस्त्र घालायचे, तांदूळ व्हायचे. वस्त्रम कुमकुम समर्पयामी. देवीला सौभाग्य अलंकार व्हायचं. काय करायचं, तुमच्याकडे जे असेल हळद व्हायचं सगळ्यात पहिले, हळदेम समर्पयामी. नंतर कुंकुम व्हायचं, कुंकुम समर्पयामी. नंतर मणिमंगळसूत्र व्हायचं, कंठसूत्र समर्पयामी. नंतर काजळ लावायचं, काजळम समर्पयामी. हे फोटोला पण तुम्ही करू शकता. कंकम समर्पयामी. हिरव्या बांगड्या देवीला अर्पण कराव्या. आणि सकल भूषणार्थ अक्षदा समर्पयामी वाहून द्यायचं. नंतर पुष्पे व्हायचे, फुलं व्हायचे, पुष्पम समर्पयामी. निरांजन दीप दाखवायचं, निरांजन दीपम समर्पयामी. धूप दाखवायचा, धूपम समर्पयामी. आणि जो काही नैवेद्य केला असेल देवीला, देवी समोर नैवेद्य असेल आपण केलेला तो दाखवायचा. खाली चौकोन करा. चौकोन केल्यानंतर देवीला काय करायचं, ओम प्राणाय स्वा, ओम अपनाय स्वा, ओम व्यानाय स्वा, ओम उदानाय स्वा, ओम समानाय स्वा, ओम पूर्ण ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा. पळीभर पाणी तांबणा सोडून द्यायचं. तुमचं गोड तांदूळ काय आणला असेल ते व्हायचं. आणि नंतर तांबूळ वाहिल्यानंतर देवीला नमस्कार करायचा. आपली जी साधी सोपी पूजा आहे ती देवीला नमस्कार करून देवीला म्हणायचं, कारण की श्री सुक्त आणि पुरुष सुक्त म्हणणंच महत्वाचं आहे, ते तुम्ही म्हणायचं स्वतः. श्री सुक्त, पुरुष सुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र हे म्हणायचं. आणि देवी समोर दक्षिणा असेल ते ठेवायचं, तांबूल असेल ते ठेवा. आणि नंतर काय करायचं, फळं असेल ते ठेवायचं, कर्पूर आरती करायची आणि देवीला आहे ना फुलं व्हायची. फुलं वाहताना मंत्र म्हणायचे, श्री महालक्ष्मी देवाय नमः, श्रेय नमः, श्री लक्ष्मी नमः, ओम वरदे नमः, ओम विष्णुपत्ने नमः, ओम श्री सागरवसने नमः, ओम हिरण्यरूपाय नमः, ओम सुवर्णमालये नमः, ओम पद्मसिने नमः, ओम पद्मप्रिये नमः, ओम मूलकंताय नमः, ओम सूर्याय नमः, ओम चंद्राय नमः, ओम विश्वमूर्ते नमः, ओम मुक्ताय नमः, ओम मुक्ते नमः, ओम त्रये नमः, ओम सृष्टे नमः. मग काय करायचं, आपला फोटो ठेवला असेल, फोटोला गंधाक्षदा फुलवा, कापसाची वात लावायची, गंधाक्षदा फुलवा, हार घाला, सगळीकडून पंती असेल ते लावू शकता, दिवा असेल तो दिवा लावू शकता. अशी साधी आणि सोपी पूजा करायची. नंतर प्रदक्षिणा करायचं. यानि कानि च पापानि जन्मांतर कृत तानि तानि विश्वांते प्रदक्षिणा बद्धा प्रदक्षिणा समर्पयामी. 3 वेळा प्रदक्षिणा करायचा, नमस्कार करायचा, प्रार्थना करायची की आमचं काही चुकलं असेल तर माफी करावी.
प्रार्थना केल्यानंतर कुबेर पूजा. तर आपल्याकडे कुबेर असेल, कुबेराची पूजा 1 रुपया कॉईन ठेवायचा, त्याला गंधाक्षता फुलवा. आपली जमा खर्चाची वही असेल त्याची पण पूजा करायची. जमा खर्चाच्या वहीवर गंधाक्षता फुल व्हायचं. जो झाडू आपण आणला असेल लक्ष्मी, त्याला पण गंधाक्षता फुल व्हायचं. नंतर दौलतखानी पूजा असेल त्याची पण करायची. तिजोरीची, आपल्या घरामध्ये तिजोरी असेल, आपल्या तिजोरीची पण पूजा करा, तिथं पण स्वस्तिक काढा, तिथं पण अक्षदा वाहा, गंधाक्षता फुल वाहा. आणि तिजोरीची पूजा केल्यानंतर काय करायचं, तिजोरीला गंधाक्षता फुल व्हायचं. आणि नंतर आपल्या घरामध्ये कुमारिका असेल तिचं पण पाद्यपूजन करा. कुमारिकेचं पण पाद्यपूजन करायचं, पाद्यपूजन करायचं कुमारीचं, गंधाक्षता फुल व्हायचं. त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये सगळीकडे दिवे लावा, दिवे लावा आणि आपण आरती करायची. गणपती बाप्पाची आरती घ्या, बालाजी महाराजांची आरती घ्या आणि देवीची आरती घ्या. या पद्धतीने आपलं लक्ष्मीपूजन आहे ते पूर्ण होईल, साध्या आणि सोप्या पद्धतीने. लक्ष्मीपूजन किती वाजता करायचं? संध्याकाळच्या वेळेस तुम्ही बरोबर लक्ष्मीची जी वेळ आहे प्रदोषकाळी बरोबर 6 वाजता लक्ष्मीपूजन पूजा करायला चालू करा. तुम्हाला जशी जमेल तशी पूजा करा. सगळी पूजा मांडून पण नंतर पूजा करू शकता, बोळके भरायचे सगळी पूजा म्हणून पण करू शकता. लक्ष्मीपूजन ही मनापासून करणं महत्वाचं आहे. कपाळी गंध लावायचं, जोडीने पूजा करा, साध्या सोपी पूजा करायची. आणि नंतर लक्ष्मी समोर कोणती सेवा करायची सगळ्यांनी घरामध्ये. आपली पूजा झाली, आरती झाली, प्रसाद घेतल्यानंतर आपण काय करायचं, लक्ष्मी समोर तुम्ही श्रीसूक्त म्हणायचं. 11 वेळा श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा, श्रीसूक्त 11 वेळा, व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा म्हणायचं, सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं. ही सेवा केल्यानंतर मग तुम्ही फटाके असेल ते फटाके फोडायला जाऊ शकता. ही साधी आणि सोपी सेवा आहे, ती प्रत्येकाने सेवा करावी. 15 मिनिटांमध्ये लक्ष्मीपूजन होऊन जाईल आणि नंतर तुम्ही फटाके फोडण्यासाठी मोकळे. अशा पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी. झालेली सेवा मी लक्ष्मी मातेचरणी रुजू करा. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं, जी पूजा आहे दुसऱ्या दिवशी ती पूजा आपण उचलू शकता. झालेली सेवा मी लक्ष्मी मातेचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.